महात्मा गांधींचा खून ते बौद्ध धर्माची स्थापना हा जर आपण संपूर्ण प्रवास बघितला तर हा एका विचार विशेषांच्या, विशेष लोकांच्याच विरोधातील हा संपूर्ण लढा होता हे लक्षात येईल. आणि महात्मा गांधींचा खून हा त्याच विचाराचं एक प्रतीक म्हणून आपण त्याच्याकडे सगळ्यांकडे बघितलं पाहिजे. त्यामुळे एकीकडे गांधीवाद जो आहे, गांधींचा विचार जो आहे, जो संविधानात आहे, शिवशाहू फुले आंबेडकरात आहे, तो वारकरी संप्रदायामध्ये आहे, तो जैन धर्मामध्ये आहे, तो बौद्ध धर्मामध्ये आहे, तो कबीराच्या ओळीमध्ये आहे, तो पसायदानात आहे, तो तुकारामाच्या गाथेत आहे. तर दुसरीकडे या विचारांचा खून करणारे लोक हे दुसरे तिसरे कोणी नसून शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे, ज्ञानेश्वरांना विरोध करणारे हा सर्व वर्ग आपल्याला आढळून येईल. ही एकंदरीत असणारी ही फाळणी आहे, ही विभागणी आहे. आणि आज ही सर्व मंडळी आपल्याला जेव्हा धर्म शिकवते तेव्हा